मित्र हो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत MAHARASHTRA DIN. 1 मे हा दिवस आपण आपल्या संपूर्ण राज्यामध्ये MAHARASHTRA DIN म्हणून साजरा करतो. हा दिवस आपण MAHARASHTRA DIN म्हणून का साजरा करतो? 1 मे 1960च्या पूर्वीचा महाराष्ट्र नेमका कुठे होता आणि तो महाराष्ट्र 1 मे 1960 पर्यंत कशा प्रकारे त्याचं ऐतिहासिक स्थित्यंतर झालं त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र दिनाच्या या मंगल प्रसंगी मला दोन ओळी महाराष्ट्राविषयी म्हणाव्याशा वाटतात. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्या ही देशा. असा हा माझा सुजलाम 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 सुफलाम महाराष्ट्र, संतांची भूमी असलेला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांपासून महात्मा ज्योतिराव फुलेपर्यंत, महात्मा ज्योतिराव फुलेंपासून राजर्षी छत्रपती शाहू राजांपर्यंत आणि राजर्षी छत्रपती शाहू राजांपासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतचा हा महान विभूतींनी नटलेला हा महाराष्ट्र. या महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960ला झाली असली तरी पूर्वीचा जो काही भारतामधला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राची जी काही मागणी लोकांनी लावून धरली होती त्याचा इतिहास जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे. भारतावर ज्यावेळी इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळी इंग्रजांनी त्यांच्या सोयीसाठी आपल्या देशाची अनेक भागामध्ये विभागणी केली. त्यांना प्रांत असं म्हणायचं. मुंबई प्रांत, मद्रास प्रांत, कलकत्ता प्रांत किंवा त्याला बंगाल प्रांत असं म्हणायचं. त्यापैकी मुंबई प्रांत जो होता या प्रांतामध्ये अनेक वेगवेगळे प्रदेश होते. या मुंबई प्रांतामध्ये इंग्रजांच्या सोयीसाठी केलेले जे काही विभाग होते त्यामध्ये इंग्रजांच्या विरोधी जेव्हा आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले तेव्हा हे स्वातंत्र्य मिळवत असताना आपल्या भारतामध्ये नेमकं कशा प्रकारचं राज्य असेल आणि कशा प्रकारे भारत हा भविष्याची वाटचाल करेल याचीही दिशा स्पष्ट होताना आपल्याला दिसून येईल.
1920च्या नागपूर अधिवेशनामध्ये एक ठराव मांडला गेला. तो ठराव असा होता, भाषावार प्रांत रचना करण्यात येईल. ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळेल त्यावेळी देशामध्ये जे काही बहुभाषिक प्रदेश आहे, वेगवेगळी भाषा बोलणारे जे प्रदेश आहे, अशा प्रदेशांची वेगळी राज्य म्हणून मान्यता देण्यात येईल. अशा प्रकारे भाषावार प्रांतरचना करण्याची मागणी आणि ठराव 1920च्या नागपूर अधिवेशनामध्ये पास केला होता. महात्मा गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल असे जे काही तत्कालीन नेतृत्व होतं त्या नेतृत्वाने सुद्धा हा ठराव मान्य केला होता. परंतु जसजसं देशाचं स्वातंत्र्य जवळ आलं तसतसं नेतृत्वाच्या मनामध्ये किंवा शीर्ष नेतृत्व जे होते त्यांच्या मनामध्ये अशी शंका आली की जर आपण भाषावार प्रांतरचना केली तर कदाचित हा जो देश आहे, जो देश हा अखंडतेने नटलेला आहे, विविधतेने नटलेला आहे, अशा या विविधतेमध्ये अखंडता निर्माण करण्याचा प्रयत्न आपण ज्या ठिकाणी करतो आहोत, अशा विविध भाषा, विविध जाती, विविध धर्म, विविध पंथ, विविध वेशभूषा, विविध खानपान परंपरा या सर्वांमध्ये जर आपण भाषानुसार जर प्रांत केले तर कदाचित हे राष्ट्रवादाच्या दृष्टीनं किंवा देशाच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं योग्य होणार नाही. म्हणून नंतरच्या काळामध्ये मात्र या भाषावार प्रांत रचनेला अनेक नेतृत्व विरोध करताना आपल्याला दिसतात. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर जे प्रांत होते त्यांचं राज्यामध्ये रूपांतर करण्यात आलं. जे इंग्रजांचे मांडलिक राजे होते, ज्याला संस्थाने म्हटलं जायचं, अशी साधारणतः 565 पेक्षा जास्त संस्थानिक होते. अशा संस्थानिकांना भारतामध्ये सामील करण्याचाही फार मोठा प्रश्न होता. मग काश्मीरचा राजा असेल, जुनागडचा राजा असेल, हैदराबादचा निजाम असेल, या सगळ्यांना एकत्र करणं हे फार मोठं कार्य तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी आणि कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विचार विनिमयानं बऱ्याच अंशी पूर्ण केलं आणि देशामध्ये राज्य निर्माण करण्यात आले. प्रांताचं रूपांतर राज्यामध्ये केलं. साधारणतः 14 राज्य त्या ठिकाणी निर्माण केले. परंतु हे राज्य काही भाषिक तत्वावर नव्हते. मग भाषिक तत्वावर जेव्हा मागणी होऊ लागली तेव्हा डिसेंबर 1948ला एक कमिशन नेमण्यात आलं, त्याला आपण दार कमिशन असं म्हणतो. आणि या दार कमिशननं संपूर्ण देशात फिरून प्रांतवार रचना आवश्यक आहे की नाही, ती करता येईल की नाही या दृष्टीनं अभ्यास केला आणि आपला अहवाल केंद्राला सादर केला. आणि त्या अहवालामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला भाषावार प्रांतरचना करता येणार नाही.
तरी लोकांची मागणी वाढत होती. मग अशामध्येच आंध्र प्रदेशामध्ये 1953 मध्ये आंध्र प्रदेश हे तेलुगू लोकांचं भाषिक राज्य वेगळं व्हावं यासाठी त्या ठिकाणच्या एका नेत्यांनी उपोषण आरंभलं. त्याचं नाव होतं पोट्टी श्रीरामुलू. यांनी 58 दिवसापर्यंत उपोषण केलं, आमरण उपोषण केलं आणि 58 दिवसाच्या नंतर त्यांचा त्या उपोषणामुळं मृत्यू झाला आणि आंध्र प्रदेश राज्य पेटून उठलं. तमिळ भाषिकांचा प्रश्न ऐरणीवर आला आणि आंध्र प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर जनप्रक्षोभ पाहायला मिळाला आणि याची परिणिती म्हणून 1953 मध्ये भारतातलं पहिलं भाषानुसार राज्य निर्माण झालं, ते म्हणजे आंध्र प्रदेश. मग आंध्र प्रदेश जर भाषेनुसार तयार होत असेल तर बाकीचे राज्य भाषेनुसार का तयार होणार नाही? यासाठी पुन्हा देशामध्ये प्रांतवार रचनेची मागणी जोर धरू लागली आणि महाराष्ट्रामध्ये पण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांचं राज्य वेगळं व्हावं म्हणून 1946 पासून साहित्य संमेलनापासून ठराव मांडले गेले की महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचं राज्य वेगळं झालं पाहिजे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये तत्कालीन काँग्रेस पक्ष सोडून इतर जे पक्ष होते, डावे असतील, उजवे असतील, जे कोणी विरोधातले पक्ष होते, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शेड्यूल कास्ट फेडरेशन असेल, या सगळ्या पक्षांनी एकमुखी मागणी केली की महाराष्ट्र मुंबईसह झालंच पाहिजे. परंतु विरोध होता. मग डिसेंबर 1953 ला पुन्हा एक कमिशन नेमण्यात आलं, फाजल अली कमिशन. या फाजल अली कमिशननं सुद्धा देशामध्ये अभ्यास केला आणि अभ्यास करून असं सांगितलं की आपल्याला भाषावार प्रांतरचना करणं काही शक्य नाही आणि असं जर केलं तर देशामध्ये विभाजनकारी शक्ती जी आहे ती वाढत जाईल, त्यामुळे भारताच्या भविष्यासाठी भाषावार प्रांतरचना होऊ नये. म्हणजे त्यांनी विरोध केला, फाजल अली कमिशनने विरोध केला आणि विरोध केल्यामुळं महाराष्ट्रातली जी काही जनता होती ती पण विरोधामध्ये गेली. आणि अशामध्येच काय झालं की मुंबई प्रांत जो आहे तो मुंबई प्रांत 1 नोव्हेंबर 1956 ला मुंबई प्रांत निर्माण करण्यात आला. या मुंबई प्रांतामध्ये गुजरात राज्य, गुजराती भाषा बोलणारं, मुंबई राज्य, विदर्भाचा काही भाग, मुंबई प्रदेश आणि गुजरातमधला सौराष्ट्र असं वेगवेगळ्या भाषा बोलण्याचं एक राज्य निर्माण करण्यात आलं 1 नोव्हेंबर 1956.
आणि या 56च्या विविध भाषा बोलणाऱ्या लोकांच्या राज्यामध्ये अनेक प्रांत एकत्र केले आणि मराठी भाषा बोलणारा जो प्रांत होता तो मात्र हेतू पुरस्सर वगळण्यात आला असं म्हणावं लागेल. त्यामध्ये निपाण आहे, बिदर आहे, कारवार आहे, गुजरातमधला डांग जिल्हा आहे, हे सगळे मराठी भाषिक प्रदेश मात्र वगळण्यात आले. आणि मराठी भाषा सोडून वेगवेगळी जी काही भाषा होती, मग कोकणी असेल, ऐरणी असेल, गुजराती असेल, मराठी असेल, अशी वेगवेगळी भाषा बोलणारं मुंबई राज्य निर्माण करण्यात आलं. या मुंबई राज्याला सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांनी विरोध केला. तत्कालीन महाराष्ट्रातलं जे नेतृत्व होतं, मग त्याच्यामध्ये सका पाटील असतील, तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई असतील, यांनी मात्र हा विरोध मोडून काढण्याचं ठरवलं आणि त्यांनी अनेक प्रक्षोभक भाषणं केली. त्यांनी सांगितलं की 5000 वर्षे जरी तुम्ही आंदोलन केली तरी तुम्हाला मुंबईसह महाराष्ट्र हे राज्य मिळणार नाही, एवढ्या प्रकारची ती भाषणं त्या ठिकाणी झाली. आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रातली जी जनता होती ती रस्त्यावर आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय पुराव्यानिशी सिद्ध केलं की मुंबईसह महाराष्ट्र राज्य झालाच पाहिजे. मुंबई महाराष्ट्राला देण्याची अनेक लोकांची इच्छा नव्हती. मग पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, त्यांचं निरीक्षण असं होतं की मुंबईचा विकास हा गुजरातमधल्या व्यापाऱ्यांनी केलेला आहे, त्यामुळं मुंबईवर महाराष्ट्रातल्या मराठी भाषिकांचाच हक्क नाही तर गुजरातमधल्या भांडवलदारांचाही हक्क आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर सेनापती बापट, प्र. के. अत्रे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर गव्हाणकर, शाहीर अमर शेख यासारखे अगणित लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रासह मुंबई हे एक राज्य झालंच पाहिजे. अशा प्रकारे पंडित जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री असताना मुंबईला वेगळा केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याची एक मागणी पुढे आली. गुजरात राज्य वेगळं करावं, महाराष्ट्र वेगळा करावा आणि मुंबई ही केंद्र प्रदेश किंवा केंद्रशासित प्रदेश करावी, अशा प्रकारे तीन भागामध्ये त्याची विभागणी केली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. परंतु याला सुद्धा प्रचंड विरोध झाला आणि या विरोधामुळे काय झालं, सगळी महाराष्ट्रातली मराठी भाषिक जनता रस्त्यावर उतरली, गुजरातमधली गुजराती भाषिक सुद्धा जनता रस्त्यावर उतरली की आम्हालाही महाराष्ट्राच्या मराठी भाषिकांसोबत राहायचं नाही आणि आम्हाला मुंबई भेटली पाहिजे. गुजरातची मागणी मुंबईसाठी होती, महाराष्ट्राची होती आणि अशा प्रकारे मुंबईसह महाराष्ट्र ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी पुढे आली मुंबईसह महाराष्ट्र.
आणि 21 नोव्हेंबर 1956ला याच मागणीसाठी मुंबईच्या फ्लोरा फाउंटन चौकामध्ये चारही बाजूने लोक एकत्र आले, मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं राहिलं आणि या आंदोलनावर गोळीबार करण्याचे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. पोलिसांनी अमानुष गोळीबार केला. निशस्त्र जमलेल्या आंदोलकावर गोळीबार करण्यात आला 1956 मध्ये आणि या मुंबईसह महाराष्ट्र व्हावा या मागणीसाठी 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. 105 लोकांच्या बलिदानाच्या जोरावर दिल्लीमध्ये जे काही पंडित जवाहरलाल नेहरू यांचं सरकार होतं, त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की महाराष्ट्र हा मुंबईसह मराठी भाषिकांचा वेगळा केल्याशिवाय आता गत्यंतर नाही, कारण आता लागलीच 1961ला निवडणूक येत आहे आणि या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर हा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे. आणि म्हणूनच 1 मे 1960 रोजी, 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि महाराष्ट्राचे 1 मे 1960 मध्ये यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे काँग्रेसचे मोठे नेते मुख्यमंत्री झाले आणि प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्राचा नकाशा मुंबईसह महाराष्ट्र त्याचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश यांची नेमणूक झाली. अशा प्रकारे यशवंतराव चव्हाण, राज्यपाल श्री प्रकाश यांच्या पुढाकाराने किंवा यांच्या त्या ठिकाणी नेमणुकीने महाराष्ट्र राज्य हे या ठिकाणी अस्तित्वामध्ये आले आणि तेव्हापासून आपण 1 मे हा दिवस MAHARASHTRA DIN म्हणून साजरा करतो. 1 मे हा दिवस कामगार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. 1 मे हा दिवस कामगार दिन आणि MAHARASHTRA DIN म्हणूनही साजरा केला जातो. अशा प्रकारे हा महाराष्ट्र दिनाचा इतिहास आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, कामगार दिनाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.